नमस्कार, आपण पाहत आहात Sangh Nayak News. सध्या विधानसभेच्या निवडणुका सुरू झालेल्या आहेत. पुरंदर विधानसभेतील जेजुरी या ठिकाणी आज आपण आलेलो आहोत. आपल्यासोबत भारतीय जनता पार्टीचे जेजुरी शहर अध्यक्ष गणेश भोसले आपल्यासोबत आहेत. पुरंदर विधानसभेविषयी आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. Sangh Nayak Newsमध्ये सहर्ष स्वागत.
न- धन्यवाद. नमस्कार, मी भारतीय जनता पार्टी जेजुरी शहर अध्यक्ष आहे. माझ्याकडे मंडळाची जबाबदारी आहे आणि या शहराची जबाबदारी म्हणून माझ्याकडं आमच्या जिल्हा अध्यक्ष वासुदेव नाना काळेंनी माझ्याकडे जबाबदारी दिलेली आहे.
या पुरंदर विधानसभेमध्ये महायुतीचे उमेदवार कोण आहेत या संदर्भात आपण काय सांगाल?
हे महायुतीचे उमेदवार आमचे नामदार म्हणजे आमचे शिवतारे, विजयबापू शिवतारे यांना उमेदवारी देण्यात आली आहे.
पुरंदर विधानसभेमध्ये विजयबापू शिवतारे यांनी कशा प्रकारचे विकास कामे केलेली आहेत या संदर्भात आपण माहिती द्या.
या आमच्या जेजुरी शहरामध्ये अनेक मला वाटते आमच्याकडं गेल्या दहा वर्षापूर्वी विजयबापू शिवतारे यांनी म्हणजे जे सामान्य कुटुंबातल्या लोकांसाठी एक दवाखाना म्हणजे तो आम्ही सरकारी दवाखान्या दवाखाना होता तो एकदम त्याचा कायापालट त्यांनी केला आणि चांगल्या पद्धतीने दवाखाना बनवला त्यांनी. परत आत्ताच मला वाटतं अडीच म्हणजे त्यांच्याकडे पद नसताना अडीच वर्षामध्ये आज आम्हाला गुण म्हणजे वीर धरणाचं पाणी आम्हाला आता मिळतं आहे. बरेच अनेक योजना आहेत की त्या सांगू शकत नाही की भरपूर आमच्या विजयबापू शिवतारे यांनी खूप चांगलं काम जेजुरी शहरामध्ये केलेलं आहे. त्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील असताना त्यावेळेस बापू पण असताना म्हणजे बापू आमच्या मित्र पक्षामध्ये असताना काही थोडे सल्ले बापूंनी आम्हाला दिल्याबद्दल मग मला थोडंसं आमच्या चंद्रकांतदादा पाटलाकडनं आम्हाला निधी आणून जेजुरी शहरामध्ये आम्हाला विकास करता आला.
पुरंदर विधानसभेमध्ये महायुतीचे उमेदवार अ, विजयबापू शिवतारे आहेत, तर या महायुतीमध्ये आपल्यासोबत अ, मित्रपक्ष म्हणून अ, कोण कोण आहे?
मित्रपक्ष म्हणून आर पी आयचे आहेत, परत अजून आमचे लहुजी शक्ती म्हणून आहे, अजून आमचे Shivsenaचे त्यांचा उमेदवार तेच म्हणजे आम्ही परत आम्ही भारतीय जनता पार्टी आहे, परत राष्ट्रवादी पण आहे, त्यामध्ये महायुती म्हणून सगळेच आमचे पक्ष सगळे पदाधिकारी आहेत त्यांच्यासोबतच.
विजयबापू शिवतारे यांनी जेजुरी शहरामध्ये कोणकोणती विकास कामं केलेली आहेत?
जेजुरी शहरामध्ये विकास कामे आमच्या आता विद्यानगरचं तुम्हाला पहिलं उदाहरण देतो. विद्यानगरमध्ये गेल्या पस्तीस वर्षापासून रखडलेले कामे आम्ही जिथं होत नाहीत कामे आम्ही ती कामं करून दाखवली. आणि दुसरे तुम्हाला सांगायचं म बोलायचं म्हणलं तर अनेक आत्ता चोपन्न कामं आत्ता जेजुरी शहरामध्ये आत्ता बापूंनी आणले, छोटे अंतर्गत रस्ते आणले, गटारे अनेक. म्हणजे मला वाटतं की येणाऱ्या नगरपालिकेमध्ये एखादा उमेदवार उभा राहिला की त्याला सांगता पण येणार नाही की आता कामं काय करायची. एवढे कामं आत्ता बापूंनी आणले आणि आमच्या चंद्रकांतदादा पाटलांनी पण आम्हाला तेवढा भरघोस निधी दिला. आणि कसं आहे, महायुतीचे उमेदवार आम उमेदवार विजयबापू शिवतारे असल्यामुळे आम्हाला एकनाथजी शिंदे, फडणवीस साहेब आणि आमचे अजितदादा पवार म्हणजे ह्यांनी सगळ्यांनी आमच्या सगळ्यात म्हणजे की गावकऱ्यांकडं आमच्या पाहून म्हणजे जेजुरीकडं पाहून त्यांनी जो मंदिराचा आराखडा त्यांनी म्हणजे तयार झाला होता, बापूंनी केला होता आणि त्याला भरपूर असा निधी आला. म्हणजे मला वाटतं आता जे पर्यटन येणार आहेत म्हणजे आपले भाविक येणार आहेत दर्शनाला, मला वाटतं कुठे कमी पडून देणार नाहीत, एवढं मी तुम्हाला सांगू शकतो. एवढा निधी आणि तेवढा विकास कामाची कामं सुरू झालेली आहेत.
पुरंदर विधानसभेमध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून संजयजी जगताप उभे आहेत, तसेच अजित पवार गटाचे संभाजीराव झेंडे हे देखील विधानसभेच्या मैदानात उभे आहेत आणि आपण अधिकृत माहितीच्या माध्यमातून विजयबापू शिवतारे हे देखील मैदानात रिंगणात आहेत. पुरंदर विधानसभेमध्ये आमदाराची जी संधी आहे, जनता कोणाला देईल, आपल्याला काय वाटतंय?
मला वाटतं आमचे महायुतीचे उमेदवार विजयबापू शिवतारेंनाच मिळेल. कारण का की आमच्या जेजुरीमध्ये नाट्यगृह आज मला सांगा केंद्राने आणि आमच्या पालकमंत्री असताना चंद्रकांतदादा पाटील आणि विजयबापू शिवतारे असल्यामुळं नाट्यगृह झाला आणि त्या नाट्यगृहाला एवढा विकास कामासंदर्भात एवढा निधी मिळाला. परत मला गेल्या गेल्या चाळीस पंचेचाळीस वर्ष कधी बसस्टँडकडे दुर्लक्ष केलं होतं, त्या बापूंनी लक्ष घातल्याबद्दल आज ते बसस्टँडचं काम सुरू झाले. आणि एवढ्या चांगल्या मला वाटते बाप्पू एवढ्या चांगले विकास कामं करत असताना मग मला वाटते की सर्व जनता आमच्या विजयबापू शिवतारेंकडे बघतील. आणि राहिला दुसरा विषय झेंडे साहेबांचं, झेंडे साहेबांचं एवढं परिचय तर नाहीच, कारण की थोडंसं त्यांच्या प्रभागामध्ये असेल पण एवढं सांगू शकत नाही त्यांचं, कारण की त्यांचं खेडेगावामध्ये वगैरे अनेक संपर्क असल्या असं वाटतं, बाकी सांगू शकत नाही. आणि राहिला विषय की गेल्या पाच वर्षापासून आमचे विद्यमान आणि माझे आमदार, आता माझे आमदारच म्हणायला लागेल आता इथनं पुढं, कारण की मला वाटत नाही की पाच वर्ष त्यांनी काय कुठली विकास कामं केली. मला वाटते जेजुरी शहरामध्ये फक्त टँकर देऊन पाणी, मला वाटतं दुष्काळ पडला होता जेजुरीमध्ये, टँकर देऊन पाणी भागत नाही, कारण की तुम्ही पाणी देताय कुठल्या विहिरीतलं पाणी देत होता. अहो लोकं अक्षरशः जारनी पाणी पित होती. मला सांगा चंद्रकांत दादा पाटलांनी ज्या टायमिंगला दुष्काळ जाहीर व्हायच्या अगोदर जसे आम्हाला विषय कळाला की गुई मांडकी डौ ही योजना अनेक दिवसापासून रखडली होती, बंद पडली होती आणि तिथले वीज थकलं होतं द्यायचं. म्हणजे मला सांगा एवढं त्यांचं दुर्लक्ष झालं त्या गोष्टीवर. आज नशीब आम्ही चंद्रकांत दादांकडे गेलो आणि त्याचा पाठपुरावा केला, मग त्या आम्ही मांडकी ढोळ योजना चालू करून घेतली. आणि काय का होईना म्हणजे दुष्काळ भागामध्ये ज्या दुष्काळ पडला होता जेजुरीमध्ये बारा तेरा दिवसांनी पाणी मिळत होतं लोकांना, पण खास तुम्हाला सांगतो की ते महायुतीमुळं पाणी लोकांना मिळत होतं, कारण की त्याच्यामध्ये पाठपुरावा केला होता. विजयबापू शिवतारे असू द्या, मी असू द्या, आमच्या चंद्रकांत दादांनी केलं होतं. म्हणजे एक प्रकारचं आम्हाला खरं सांगतो तुम्हाला की महायुतीचं मी बघत बघेल तर बापूंकडेच बघू शकतो. आणि मला सांगा पाच वर्ष आता ह्यांच्याकडे एवढं दिलं होतं, त्यांनी पाच वर्षात काहीच नाही केलं जेजुरीला, पाच वर्ष काहीच नाही केलं. माणकी ढवळ योजना चालू करून केली नाही त्यांनी, काही नाही. फक्त काय करायचं, फुकटचं श्रेय घ्यायचं काम त्यांनी केलं. म्हणजे भारतीय जनता पार्टी आणलं की समजा आमचे शहराध्यक्ष इथले शिवसेनेचे विठ्ठल सोनवणे असू द्या, मी असू द्या, आम्ही आणलं काही गोष्टी वर्ण पास म्हणजे निधी वगैरे आला तरी ते म्हणणार, पोस्ट टाकणार की आम्ही आणलं. अहो मग तुम्ही आणलं आणलं म्हणताय आणि वर्ण पण म्हणताय, भाषणामध्ये म्हणताय की आम्हाला निधीच मिळत नाही. मग हे कुठेतरी मला वाटतं हे चुकीच्या पद्धतीने आमदार साहेबांचं काम आहे. त्यामुळे मला वाटतं येणाऱ्या येणाऱ्या आताच्या वीस तारखेला मला वाटतं की जेजुरीतून एकदम कमी मताने मला वाटतं संजय जगतापांना मतदान पडेल. जे विजयबापू शिवतारेंना एक चांगलं मोठ्या मताने एक चांगला विजय होईल आमच्या विजयबापू शिवतारेंचा.
पुरंदर विधानसभेचा आमदार म्हणून विजयबापू शिवतारे यांना जेजुरीकरांनी का निवडून दिलं पाहिजे?
जेजुरीकरांनी निवडून दिलंच पाहिजे. कारण का की मला वाटतं मागच्याच दोन तीन महिन्यापूर्वी धरण आमचं भरलेले आणि चालूच्या आमदारांना साधं एक आठ एक दिवसाआड पाणी देता आलं नाही. तर मला असं वाटतंय की येणाऱ्या काळामध्ये आमच्या वीस तारखेला तर जेजुरीकरांनी वोटिंग केलं ना वीस तारखेला, तर मला वाटते कुठेतरी आमचा आमदार झाले ते लोकांना जेजुरींना आठवड्याला पाणी म्हणजे दिवसाआड पाणी मिळेल. आमच्या केंद्र सरकारने असू द्या, राज्य सरकारने असू द्या, आज मला वाटतं गडावर आमचं काम चाललंय. म्हणजे शिंदे साहेबांनी, आपल्या अजितदादांनी आणि फडणवीस साहेबांनी जो निधी दिलाय, म्हणजे मला वाटतं ते निधीकडे बघून बापूंना मतदान केलं पाहिजे. आणि अनेक विकास कामं आता मी तुम्हाला मगाशी सांगितलं की अनेक विकास कामं आमच्या बापूच्या माध्यमातून त्या गावामध्ये चोपन्न कामं आणलेले आहेत. चोपन्न कामापैकी मला वाटतं मी तुम्हाला मगाशी सांगितलं की एक म्हणजे दोन तीन महिन्यांनी नगरपालिकेचं इलेक्शन सुरू झालं की एखादा काँग्रेसचा तरी नगरसेवक कुठला उभा राहिला की त्या प्रभागात गेला तर तिथली जनता म्हणेल की माझी इथली सगळी कामं झाली, मी तुला का निवडून द्यायचं. अशी प परिस्थिती ह्या काँग्रेसच्या लोकांवर होणार आहे. आज लाडकी बहीणसारखी योजना सुरू केली, आज पंधराशे रुपये मिळतात, त्यांनी एकवीसशे रुपये आपल्याला मिळणार आहे म्हणजे महायुतीच्या माध्यमातून. काय का असं म्हणजे मला सांगा, आज आम्ही भारतीय जनता पार्टीचं ऑफिस आहे माझं जेजुरी शहरामध्ये, आज शिवसेनेचं कार्यालय आहे, पण आम्ही तिथं बसून लो महिलांच्या समस्या काय असतात ते जाणून घेतो, आम्ही फॉर्म भरून घेतोय. आम्ही तर असं म्हणजे बापूंनी आम्हाला सगळं गोष्टी जे शासकीय पद्धतीचं नियोजन असतं ते करून दिलं आम्हाला. आज आम्ही लाडकी बहिणीची योजना आज अनेक जेजुरीमध्ये आम्ही ला हे करण्यात आलं, म्हणजे लाभ देण्यात आला आम्हाला. म्हणजे अनेक गोष्टी आहेत. खरं सांगतो तुम्हाला की जेजुरी शहरामध्ये बापूंना निवडून दिल्यावर अजून जेजुरीचा विकास होण्यासारखा आहे आणि विकासामध्ये मोठा एक बदल होईल. आज मला सांगा, तीस चाळीस वर्षापासून रखडलेलं बसस्टँड आज चाललंय, काम सुरू झाले तिथलं. म्हणजे काय आहे की मला वाटतं या स्थानिक आमदारांनी फक्त एवढंच काय केलं की म्हणजे चालूच्या आमदारांनी जे आहेत म्हणजे संजयजी जगताप यांनी फक्त काय केलं आहे की महायुतीने दिले ना निधी, त्याचं कुठेतरी यायचं, खाजगी पद्धतीने भूमिपूजन करायचं, नारळ फोडायचा आणि म्हणायचं की मी केले मी केले, या अशा पद्धतीने झालेलं आहे. मला एवढं सांगायचं की तुम्हाला की येणाऱ्या काळामध्ये अनेक निधी येणार आहे, अनेक योजना येणार आहेत. माझ्या महिलांना पण सांगायचं आहे की अनेक योजनांचा लाभ घेण्यासाठी आपल्याला विजय बापू शिवतारे यांना निवडून द्यायचं आहे, एवढंच मी सांगतो.
जेजुरी शहराध्यक्ष म्हणून आपण पुरंदर विधानसभेतल्या जनतेला काय आवाहन कराल?
दोन नंबरच्या धनुष्यबाणाच्या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजय करा. माननीय श्री आपले नामदार विजय बापू शिवतारे यांना प्रचंड बहुमताने विजय करा.